नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री दत्तांच्या सोबत असलेले गाय आणि कुत्रे हे कसले प्रतीक आहेत याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही श्री दत्ताचे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त आहात, सेवेकरी आहात तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि जाणून घ्या गाय आणि चार कुत्र्यांचे महत्त्व काय असते. गुरुचरित्र सुरू करण्याआधी गाय आणि कुत्र्यांना आपण पोळी खाऊ घालतो, तर याचे काय महत्त्व आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मित्रांनो, औदुंबर वृक्ष, दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्त तत्व जास्त प्रमाणात असते. गाय गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक मानले गेलेले आहे आणि चार कुत्रे, चार कुत्रे म्हणजे चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. दत्त महाराजांची झोळी, दत्तात्रयांच्या खांद्याला एक झोळी असते, तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधुमक्षिकेचे म्हणजेच मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवितात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. कमंडलू, कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्याचे ऐहिक धन असते. त्यानंतर आहे दत्तांच्या हातातील त्रिशूळ. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यात एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. तर मित्रांनो, असे महत्त्व आहे दत्तासोबत असलेल्या जीवाचे आणि वस्तूंचे. श्री स्वामी समर्थ.